नमस्कार मंडळी, लोक परिवर्तन न्यूज या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आणि लक्ष्मण हाके म्हणतात त्याप्रमाणे आपण थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण तर संघर्षयोद्धा जरांगे पाटील यांचं जे काही उपोषणाचे स्थळ असते, म्हणजे मग मुंबई असेल, अंतरवाली असेल, ज्या ज्या ठिकाणी आतापर्यंत उपोषण झाले त्या त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, अहिल्याबाई होळकर असतील, त्यानंतर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे असतील, यांची प्रतिमा नसते किंवा फोटो नसतो उपोषणाच्या स्थळी. फक्त छत्रपती शिवाजी महाराज यांचा फोटो किंवा प्रतिमा त्या ठिकाणी असते, इतर कोणत्याही महापुरुषांचा फोटो नसतो. आता लक्ष्मण हाके त्या गोष्टीहून जातीवाद करण्याचा प्रयत्न करत आहेत, एक कुठेतरी समाजात तिढा निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे, असंही सर्वसामान्य लोकांचं काही म्हणणं आहे. आणि त्याच विषयावरती आपण थोडक्यात एक महत्त्वाची चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत, जाणून घेणार आहोत की संघर्षयोद्धा जरांगे पाटील यांच्या उपोषणाच्या स्थळी नेमका फोटो का नसतो, प्रतिमा का नसते, महापुरुषांचे फोटो का नसतात, याच्यावरती आपण जे काही सवाल विचारला त्याचं उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नेमकं काय कारण आहे की ह्या फोटो मागे किंवा प्रतिमा मागे नेमकं जरांगे पाटील यांच्या मनात सुद्धा काय काय आहे याच्यावरती आपण थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, मी गणेश ठाकरे परत एकदा सांगतो, लोक परिवर्तन न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्याला एखादी न्यूज माहिती लगेच मिळेल. तर मंडळी, ज्या अर्थी संघर्षयोद्धा जरांगे पाटील यांचे आतापर्यंत उपोषण झाले, मग आंतरवालीचं उपोषण असेल, मुंबईचं उपोषण असेल, अनेक ठिकाणी संघर्षयोद्धा जरांगे पाटील यांनी उपोषण केले होते. 2011चा काळ असेल किंवा त्याच्यानंतरचा काळ असेल, ज्या ज्या ठिकाणी उपोषण झाले त्या एकाही ठिकाणी संघर्षयोद्धा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून कोणत्याच महापुरुषांची प्रतिमा लावली नव्हती. त्याला महत्त्वाचं कारण म्हणजे लक्ष्मण हाके जे म्हणाले त्याला थोडक्यात उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि त्यांचं जे काही समाधान असेल ते आपण या उत्तराच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आतापर्यंत लक्ष्मण हाके यांच्या माध्यमातून महापुरुषांचे फोटो असेल, उपोषणाचं ठिकाण असेल किंवा इतर काही ज्या ज्या ठिकाणी सभा झाल्या त्या ठिकाणी महापुरुषांचे फोटो असतात लक्ष्मण हाके यांच्या कार्यक्रमात. आणि त्यांचंही म्हणणं आहे की परत जे काही जरांगे पाटील यांचे उपोषण असतील त्या ठिकाणी सुद्धा तसे फोटो असायला पाहिजे, परंतु ते नसतात. परंतु तुम्ही महापुरुषांचे फोटो लावून आतापर्यंत समाजाची कुठेतरी दिशाभूलच केलेली आहे. कारण तर आतापर्यंत तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, सावित्रीबाई फुले असतील, अहिल्याबाई होळकर असतील, त्यानंतर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे असतील, जे जे काही महापुरुष असतील त्यांचे तुम्ही फोटो लावले, परंतु त्यांच्या फोटोच्या मागे जातीमागे किंवा जातीला लढवण्याचं काम केलं. एकंदरीत तुम्ही आतापर्यंत समाजाच्या नावावरती फॉर्च्युनर कमावली, तुम्ही त्या समाजाच्या नावावरती एखादा समाजाला समोर नेण्याकरता किंवा त्याचा फायदा काय होते त्याचा तुम्ही हित पाहिलं नाही, परंतु तुम्ही तुमचं स्वतःचं हित बघितलं. आतापर्यंत तुम्ही बंगले कमावले, आतापर्यंत फॉर्च्युनर कमावली आणि आतापर्यंत समाजाच्या नावावर किती पैसा कमावला असेल ते माहीत नाही, कारण तर समाजाला ते तुम्ही आतापर्यंत दिसू दिलं नाही. आतापर्यंत समाजाच्या नावावर तुम्ही पैसा लाटला, सगळं काही झालं, प्रतिमा लाटली आणि तुम्हाला वाटलं की मला कुठंतरी आता परत ओबीसीचं जे काही आरक्षणचा मुद्दा असेल, म्हणजे हैदराबाद गॅजेट लागू झाल्यानंतर तुम्ही समाज एकत्र करण्याचा प्रयत्न केला, त्याच्यातूनही तुमचा फायदा होईल असं वाटलं होतं, परंतु तसं होणार नाही, कारण तर समाज आता हुशार झालेला आहे. आतापर्यंत आपल्या समाजाच्या नावावर किंवा महापुरुषांच्या नावावर मग राजकीय लोक असतील, पुढारी असतील किंवा तुमच्यासारखे कार्यकर्ते असतील, आतापर्यंत खूप काही पैसे लाटलेलेच आहेत. म्हणून समाज हुशार झालेला आहे. तुमच्या मागे जे म्हणायला एखाद्या महापुरुषांचं नाव घेतल्यानंतर त्याच्या पाठीमागे जे म्हणायला आता समाज रिकामा राहिला नाही. ओबीसी बांधवाला सुद्धा माहिती आहे, धनगर बांधवाला सुद्धा माहिती आहे की आतापर्यंत तुम्ही आमच्यासाठी काय केलं आणि आतापर्यंत आमच्या समाजाच्या नावावर तुम्ही किती पैसे लाटले हे सगळं समाजाला माहिती आहे. आता राहिला विषय, जरांगे पाटील हे उपोषणाच्या स्थळी एखाद्या महापुरुषांचा फोटो का लावत नाहीत? कारण तर जरांगे पाटील यांना माहिती आहे की समाज ज्या महापुरुषांच्या नावावर मोठा झाला त्या महापुरुषांच्या नावावर परत त्याच्याच नावावरती जातीभेद करणार नाही किंवा जातीच्या माध्यमातून जातीचा तिढा निर्माण होणार नाही, त्यासाठी कोणत्या महापुरुषांचे ते फोटो लावत नाहीत. त्याच्या मागं कारण म्हणजे आतापर्यंत एखाद्या समाजाने मोठ्या एखाद्या समाजाच्या माध्यमातून एखाद्या महापुरुषांच्या नावावरती पैसे कमावले, आतापर्यंत काय काय कमावलं, खुर्च्या कमावल्या, सत्ता कमावली आणि हे होता कामा नये. म्हणून जरांगे पाटील यांना माहीत आहे की जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर आपल्याला मनात ठेवायचे असतील तर ते आपल्या विचारात ठेवले पाहिजेत, विचाराच्या माध्यमातून ठेवले पाहिजेत, कुठेही समाजाला गालबोट लागलं नाही पाहिजेत आणि समाजाच्या पाठीमागे ते निश्चितच राहतात. मग सूर्यवंशीचं प्रकरण असेल, एखाद्या जागेवर धनगर बांधवावरती किंवा ओबीसी बांधवावरती अत्याचार झाला असेल, त्या त्या ठिकाणी जरांगे पाटील हे आवर्जून जातात, त्या ठिकाणी जे काही त्यांची भूमिका असते ते नेहमीच बजावतात. परंतु समाजाला पुढे घालून एखाद्या महापुरुषांचा फोटो लावून त्याच्या मागे राजकारण केल्यापेक्षा समाजाच्या हिताचं आणि जे काही महापुरुषांचे विचार असतील ते आपण आपल्या मनात ठेवले पाहिजेत. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, क्रांतीसूर्य अण्णाभाऊ साठे असतील, त्यानंतर अहिल्याबाई होळकर असतील, त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी राजा असतील, इतर जे काही महापुरुष असतील, सगळे काही महापुरुष असतील, त्यांनी आपण त्यांचे विचार आपण जपले पाहिजेत, ते विचार आपल्या मनात ठेवले पाहिजेत. हे कुठंतरी जरांगे पाटील यांना समजलं म्हणून ते कोणत्याही महापुरुषांचा त्या ठिकाणी फोटो लावत नाहीत. फक्त एक छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा ठेवतात आणि ते उपोषण त्या ठिकाणी सुरू करतात. 2011 पासून असेल, आत्ता जोपर्यंत तुम्ही हाकेसाहेब ओळखत सुद्धा नव्हते आणि समाजसुद्धा जरांगे पाटील यांना ओळखत नव्हता, त्या टायमापासून जरांगे पाटील हे छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा ठेवूनच त्या ठिकाणी उपोषण करतात. कोणत्या महापुरुषांच्या नावावरती मोठे होण्याचा प्रयत्न करत नाहीत आणि समाज त्यांच्या पाठीमागे निश्चितच आहे. मग तो कोणताही समाज असेल, ओबीसी समाज असेल, धनगर समाज असेल, 18 पगड जातीतील समाज असेल, तो त्यांना मानतो आणि एखादी अडचण जर आली तर जरांगे पाटील यांच्याकडे हक्काने जातो आणि माझा काही प्रॉब्लेम असेल तो सॉल्व्ह करा अशी विचारणा करतो. हा समाज त्यांना विचारात घेतो म्हणून जरांगे पाटील हे कोणत्याही महापुरुषांचे फोटो लावत नाहीत, त्यांचा अपमान झाला नाही पाहिजे. आणि एखाद्या उपोषणाच्या स्थळी आपण बघू शकतो की काही काही ठिकाणी असे होते की सभा होतात, मोठमोठाला उपोषण होतात आणि त्या ठिकाणी उपोषण झाल्यानंतर किंवा सभा झाल्यानंतर अक्षरशः त्या महापुरुषांचे बॅनर फाटून जातात, त्याला कोणीही बघत नाही. मग छत्रपती शिवाजी महाराज असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, कोणतेही महापुरुष असतील, त्या ठिकाणी त्याची विटंबना होते म्हणून ते त्या ठिकाणी टाळतात. असं मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे आणि ते सत्य आहे हे सांगण्याचा प्रयत्न करतो. जय शिवराय.